नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की आजीने दिलेल्या व्रतानुसार ईश्वरीला रात्रभर जागून काढायचे असते आणि ते आपण पाहतो त्यावेळेस अर्णव आणि ईश्वरी दोघेही मिळून एकत्रितपणे दिवा लावत बसलेले असतात आणि दोघे एकमेकांकडे पाहतात. त्यावेळी ईश्वरीला ही झोप लागत असते आणि अर्णव स्पर्श करतो आणि बोलतो, मी सिंधू, रात्र संपण्यासाठी काही तास उरले आहेत, तुम्हाला झोपायचे नाही. त्यानंतर आपण पाहतोय ईश्वरीला झोप लागते आणि ती टेबलजवळ बसते, ती झोपी जाते आणि त्याच वेळेस आपण पाहतो वल्लरी आणि लावण्या आजीला त्या ठिकाणी घेऊन येतात आणि वल्लरी ही आजीला बोलते, पाहिलं का तुमची ही बळजबरी सुनबाई कशी निवांत झोपली आहे. आणि तेव्हा आजीला देखील अतिशय राग येतो आणि त्या तिघी जणी मिळून ईश्वरीला उठवतात आणि आजी ही ईश्वरीला ओरडून बोलते, ईश्वरी जर तुला हे व्रत पूर्ण करता येत नव्हतं तर मग तू हे चॅलेंज का घेतलंस? आणि त्यावेळेस ईश्वरी मात्र काहीच उत्तर देऊ शकत नाही. आता येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी ही आजीचा विश्वास पुन्हा जिंकू शकेल का हे पाहणं अतिशय रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.